दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल अण्णा कदम यांच्या प्रचारार्थ ओझर येथे चौक सभा आयोजित करण्यात आल्या, ज्यांना नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. या सभांमध्ये ओझरकरांनी फटाक्यांची आतिषबाजी, जेसीबीद्वारे फुलांचा वर्षाव आणि ठिकठिकाणी औक्षण करून कदम यांचे जल्लोषात स्वागत केले. वीर तानाजी चौक, नारखेडे चाळ, राणा प्रताप चौक, शिवाजी चौक, मधला माळीवाडा, रुपेश्वर गल्ली, ओझर, मरीमाता गेट, भीमनगर आणि श्रमिक नगर येथील नागरिकांनी जोरदार उत्साहाने अनिल कदम यांचे स्वागत केले. महिलांनी औक्षण करून आशीर्वाद दिला, तर तरुणांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि विविध सर्जनशील मार्गांनी कदम यांच्या प्रचाराला बळ दिले. ओझरकरांनी व्यक्त केलेल्या पाठिंब्यामुळे अनिल अण्णा कदम यांचा विजय निश्चितच होणार असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. या सभांमुळे उमेदवारीची हवा अधिक मजबूत झाली असून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून कदम यांचा विजय साध्य होण्यासाठी स्थानिकांनी निर्धार केला आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.